किल्ले सिंधुदुर्गची हुबेहूब प्रतिकृती बालचिमुकल्यांनी साकारली आहे. ही प्रतिकृती आणि हा किल्ला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. शामरावनगर परिसरातील विनायक नगर इथं मालवण भागातील सिंधुदुर्ग किल्ला बालचिमुकल्यांनी बनवला आहे. गेल्या 15 दिवसांपासून हा किल्ला बनवत आहेत. किल्ल्यावरील धार्मिक स्थळं, तटबंदी, भिंती अशा अनेक गोष्टी लक्षात घेऊन हा किल्ला बनवला आहे. यासाठी सकट परिवारातील सर्व मुलं व आसपास परिसरातील मित्रमंडळातील मुलांनी हा किल्ला बनवण्यासाठी परिश्रम घेतलेत. हा किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होती आहे व या किल्ल्याचं सर्वत्र कौतुकही होत आहे.
हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याचे मेन वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधताना एकदम बेटावर बांधलेला होता, पण काही कालानंतर भरती ओहोटी सुनामीमुळे हा किल्ला समुद्राच्या मध्ये गेला आणि त्यामुळे शत्रूंपासून रक्षणही मिळाले आणि मालवणमधील एकदम प्रसिद्ध असलेला हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये 45 बुरुज आणि 44 पायऱ्या आहेत. तसेच येथील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे राणीचा वेळा. राणीचा वेळा हा एकदम गुप्तहेर दरवाजा आहे. तेथून शत्रूंना येण्यासाठी, बाहेर करण्यासाठी येथून अनेक गुह्यारी भुशी पण होत्या. येथे खाऱ्या पाण्याचे आणि गोड्या पाण्याचे तलाव आणि विहिरी आहेत. महाराजांनी अनेक तीर्थक्षेत्रे, मंदिरे येथे बांधलेली आहेत. शत्रूंची एकदम आहेबानी उडत, त्यामुळे शत्रूंना या किल्ल्यांवर सहजासहजी आपले वर्चस्व मिळवता येत नसत.